सासर म्हणजे पारतंत्र्य आहे की नाही? माहेरी 9 वाजेपर्यंत जरी झोपलात तरी माय म्हणते, माय झोपू दे, तिथं उठावंच लागतंय, इथं तरी झोपू दे. माय म्हणते, माय तुम्ही सासरी झोपा बरं, दिवस उजळायच्या नंतर थोडा जरी उशीर झाला तरी लगेच सासू म्हणते, मला तर पटलीच नव्हती, ह्यालाच लय वाट लागली होती, ह्यालाच करून आणली, मी नगच म्हणत होते हे असलं म्हणतात ना, तर काय करावं त्याला. खरंय ते खरंय. स्वातंत्र्य आणि पारतंत्र्यामध्ये फरक आहे. अगदी तसं संत सांगतात, वाळवंट आमचं स्वातंत्र्य आणि हे संसारिक उदरनिर्वाह आमचं पारतंत्र्य. अख्ख्या जीवाला कंटाळून जेव्हा आम्ही पंढरीची वारी करून वाळवंटात येतो ते आमचं माहेर आहे. जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देवा निवारील भूक. जिथे आम्हाला काहीच चिंता न करता सांगायचं सामर्थ्य मिळालं ते आमचं माहेर आहे. जनाई सांगते बरं का माझ्यासाठी, ग बाई बाई जाते ग माहेराला, ग बाई जाते ग माहेराला, ग बाई जाते ग माहेराला.
बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई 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 बाई.
माझ्या मुळच्या घराला घराला, माझ्या मुळच्या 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 माझ्या मुळच्या घराला. कोणतं आहे मूळचं घर? जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर.
आधी रचिली पंढरी मग वैकुंठाना घरी, आधी रचिली पंढरी पंढरी मग वैकुंठाना घरी. ऐसे चंद्रभागायचे भीमा तीरा, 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 ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीरा, ऐसे चंद्रभागायचे भीमा तीरा,
ऐसी चंद्रभागायचे भीमा तीरा, ऐसी चंद्रभागायचे
ऐसा विठेवर देव कोठे, ऐसा विठेवर देव कोठे. मृत्युलोकी एक नगरा त्याच नाव पंढरपूर, मृत्युलोकी एक नगरा त्याच नाव पंढरपूर. तेथील मोकाशी, मोकाशी मतलब मालक, तेथील मोकाशी उभासी विठेवर, तेथील मोकाशी उभासे विठेवरा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
न्या मज तीर्थवरी दाखवा दिनाचा सोयरा. न्या मज तीर्थवरी दाखवा दिनाचा सोयरा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा.
कुठं न्या न्या मज तेथवरी कुठं न्या? माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला, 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 माझ्या मुळच्या, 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 माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला. ग बाई, ग बाई, ग बाई. काहीच कळत नाही, माझंच मला कळणं झालंय. ग बाई जाते ग माहेराला, ग बाई जाते ग माहेराला, ग बाई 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 जाते ग जाते ग जाते ग जाते ग
जाते ग माहेराला, बाय बाय बाय, जाते ग माहेराला, बाय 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 बाय, जाते ग माहेराला,
जाते ग माहेराला, जाते ग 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 माहेराला. झालं माहेराला महाराज बरं का. ग बाई जाते ग माहेराला. कोणतं माहेर आहे माहेर माझ्यासाठी? हे ग ये ग विठाबाई, सनाईंचंच वर्णन आहे. माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई.
विठाबाई माझे पंढरी, ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा,
आणि चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा.
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा.
ये ग ये ग विठाबाई, ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, ये ग विठाबाई,
ये ग विठाबाई, ये ग एक विठाबाई, एक विठाबाई.
विठाबाई. देवा जिथं मी स्थिरावते ना ते माझं माहेर. जिथे उभा राहावं आणि मला चारही मुक्त्या साधायची गरज पडू नये देवाची हे.
द्वारी.
माऊलींचं वर्णन वेगळं आहे बरं का. भगवंताच्या दारात उभा राहिल्यावर चार मुक्त्या साधतात असं नाहीये वर्णन. ते म्हणतात भगवंताच्या दारात क्षणभर स्थिर उभे राहा. उभा याचा अर्थ दोन पायावर उभा असं नाही, सावध. उभा याचा अर्थ विश्वासाने स्थिर, स्टेबॅलिटी. म्हणजे मंथोनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांगणे वाया. जिथे जगाच्या मालकाच्या दारात जावं आणि मी त्याला सामर्थ्याने सांगावं, घालून या भार राहिलो निश्चिंत निर्विले संत विठोबास, तेव्हा कुठं ते माझं माहेर. जसं आई बापावर विश्वास आहे ना, काही झालं सगळे साथ सोडतील पण हे सोडणार. तसा विठेवरच्या मालकावर विश्वास आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. सगळं काही होतोच ना विठ्ठला. माऊली म्हणतात तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी मोते. गुरु बंधू माय बाप सगळं काही तूच आहेस. कुलदैवत इष्टदेवता सगळं काही तूच आहेस. कारण मला माहीत आहे अवतार कुठलाही असू दे तो तूच आहेस जो माझ्या रक्षणासाठी सामर्थ्याने माझ्या संकटामध्ये उभा राहतोयस. ज्ञात आहे मला, मला माहीत आहे. साधा वया भक्ती का नाही लाज धरीत. माझा विठेवरचा मालक काही झालं स्वतःच भक्ताच्या रक्षणाचं वचन कधी विसरत नाही. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचा नाही, उपदेश करायचं काम करायचं, शस्त्राला हातही लावायचा नाही, हा नियम पाळ तर उभा राहा त्या अर्जुनाच्या पाठीशी. भगवंताने सांगावं पितामह काही झालं शस्त्र उचलणार नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला कौरवांनी मारला, देवाला सहन झालं नाही, भक्तावर अन्याय झाला, देवानं सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं देव आहेस ना रे, परमात्मा असून वचन मोडलं. भगवंताने सांगावं स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं, माझं सगळ्यात मोठं वचन आहे. भक्ता राखे पायाशी दुर्जनाशी. एवढा जर सामर्थ्यवंत माझा मालक आहे मग राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे. पाहिजे तर मिळणार आहे ना, पण कुठं मिळणार आहे? तिच्या दारात, जिथे सामर्थ्याने आम्हाला स्थिरावायची ताकद. मग एक सासरवाशीन बाई आहे बिचारी, नदीवर धुणं धुवायला गेली, हातानं घरचं तोंडानं गावचं धुणं धुत होती, आपलं धुणं धुत होती हो, धुणं धुत होती. आणि धुणं धुता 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 रडायला लागली. शेजारी दुसरी एक बसली होती धुणं धुवायला, गावातलीच होती. काय झालं ग म्हणे माय रडायला? काय सांगू म्हणली तुला, काय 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 सांगू म्हणली, काय काय सांगू, कसं सांगू? ती म्हणली सांग तोंडानं, कशी सांगते आता, सांग बाई एवढं रडायला काय झालं? काही नाही म्हटली, फार त्रास आहे म्हटली. काय झालं? आई बापाने मोठं घर मोठं घर म्हणून लग्न करून दिलं. काही नाही म्हणली, मोठं घर पोकळ वासा पुढचं तुम्हाला माहित आहे महाराज, कशाला उगीच नको बाई, फारच त्रास आहे. काय झालं म्हणे, काय म्हणे, काय तो सासरा, काय ती सासू, काय ती नणंद, काय ती जाऊ, सगळ्यांनी त्रास दिला, सगळ्यांनी त्रास द्यायचा पांग फेडून घेतले. सगळं सहन केलं असतं, सगळं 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 एका पायावर सहन केलं असतं, फक्त ही दलिंदर नीट पाहिजे होता. कुठला वाला कळतंय की तुम्हाला महाराज सारखा? कुठला वाला बनसराव्याच्या माय मावल्या, जे साखरपुड्यापासून लग्नापर्यंत भलते फोन करायचा, जो त्या फोनवर म्हणायचा तुझं तोंड बघितल्याशिवाय दिवस जात नाही, आता तो म्हणतोय तुझं तोंड बघितलं की दिवस नीट जात नाही. हा असा पराकाष्ठेचा बदल ज्याने केला त्या येड्यामुळे फसले. लय स्वप्न दाखवली पण काही पूर्ण करायचा भरोसा नाही. सगळ्यात वाटोळ जास्त केलं ते माझ्या नवऱ्याने केलं, मालकाने. आणि हे मी नाही म्हणत, ज्ञानोबाराय म्हणतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास आहे. बाईला जर सासरवास सहन करायचा असेल ना, बाई सगळं सहन करते, काही लागत नाही. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या जगाने त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळे संकट एका पायावर सहन करते, नवरा फक्त साथ देणारा भेटला पाहिजे. तुम्ही वाजवा टाळ्या, वाजवा, तुम्ही वाजवा, तुमच्यासाठी गरजेचं आहे ते. तेव्हा तरी आमचं बी कौतुक खरंच आणणार आहे की नाही? खरं की नाही? जर तुम्ही मरू द्या, खरं आहे की नाही? माय मावल्या खरं आहे की नाही ग? आयुष्यात कोण चांगला हवा म्हणजे संसार सुखाचा होतो. अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर येईल मला अक्कल, पेटूस तर सांगा, खरं आहे की नाही? तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का? माझा अनुभव आहे तुम्हाला, तुम्ही संसार करताय की ग? खरं सांगा, संसारात कोण शाणा लागतो? नवरा लागतो, मालक शाणा लागतो. परमार्थाचा तसंच आहे दादा, जसं संसारात मालक शाणा असला की बाई कुठल्या संकटाची भीती बाळगत नाही, तसं आम्हा वैष्णवाचा मालक शाणा असल्यामुळे आम्हाला कुठल्या सासरवासाचं काही वाटत नाही, कारण आमचा विठेवरचा मालक सगळी नाती एवढ्या सामर्थ्याने सांभाळतो की कितीही संकट पायाशी आली तरी आम्हाला माहीत आहे त्या संकटावर पाय देऊन आम्ही सामर्थ्याने उभा राहू शकतो, एवढी ताकद आमच्या नामात. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, कस काय सोपं झालं? शहाणा तो धनी घेतो येथे. माझा मालक फार शहाणा आहे, धनी म्हणजे मालक, फार सामर्थ्यवंत आहे, त्याच्यामुळे मला काही सासरवास होत, पण आम्हाला जे संतांना होत नाहीये, कारण ते त्रासाला त्रास समजतच नाहीये, एवढी ताकद आहे त्यांच्यात, त्यांना तोंड द्यायची. पण आपल्याला सासरवास फक्त बायकांना आहे का या कलियुगात? आपल्या सगळ्यांना आहे. आता हा जो सासरवास सांगितलाय तो सासरवास सगळ्यांसाठी आहे. रडतीये बाई, शेजारची बाई म्हणली, बाई जाऊ दे, मरू दे, आता नशीब आहे, नशिबाला कोण बदलतं का? लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, जे लिहिलंय ते बाई करावंच लागणार आहे. पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर आयुष्य लिहिते, मृत्यू सुद्धा कितव्या दिवशी लिहिते? पाचव्याच दिवशी. म्हणून जुन्या बायका पाचव्या दिवशी दिवस रात्र दिवा चालू ठेवायच्या बाळंतीन बाईजवळ.
त्याला सटवीची पूजा म्हणली जायचं. सटवीची ये राती जेविना विसंबी ये वाती तैसा ईश्वर निर्णय चित्ती व्हायचं. माऊलींचं वर्णन आहे, हे ठरलेलं आहे, तो भगवंताचा निर्णय आहे, ते व्हावंच लागणार आहे. पाचव्याच दिवशी सटवी लिहिते, बरोबर आहे की नाही? म्हणून जुन्या बायका 5-6 दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या, येड्या नव्हत्या त्या. आमच्यासारखे लय शहाणे. आम्ही लेकरू जन्माला की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकतो, baby is come, okay, like subscribe and share. आम्हाला धीर दम असं काही नाहीच आहे महाराज. आणि कलियुग आहे ना, आपल्या सहित सगळ्यांसहित हे जग आहे ना प्रेझेंटेशनवर आहे, कल्पनेवर आहे. हे पुढे सांगेलच मी तुम्हाला, विषय येईलच तो. आपल्याकडे खरं खोटं असं काही नाही आहे, ज्याची क्वांटिटी जास्त आहे ते खरं आहे, ते क्वालिटी वगैरे अशी काही मान्यता देत नाही या विषयाकडे. मग काय त्रास होतोय तिला. शेजारीन सांगते, बाई एवढं मात्र खरं की जे लिहिलंय ते बदलता येत नाही, पण त्रास कमी करू शकतो. कसं करायचं? कशाला म्हटली एवढे सगळे त्रास देतात, तुझं काय म्हणणं आहे? काही नाही म्हटली, आता सहन होत नाही, लई केलं, आता नाही, आता बादली बी नदीत आणि मी बी नदीत, आता काय ताकद राहिली नाही घरी जायची. ती म्हणली असं नसतं, आत्महत्येसारखं महापातक दुसरं नाही असं मी कुठल्या तरी कीर्तनात ऐकलं. अशी ती बाई म्हटली. सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल तर कुठलं आहे? आत्महत्या. सगळ्यात मोठं महापातक आत्महत्या. कशाला जीवाला घाबरायचं नाही महाराज, जोपर्यंत जगाचा मालक पाठीवर आहे आपलं काही होणार नाही, आणि जरी काही झालं तरी त्याचा त्रास होण्याच्यासाठी नामचिंतन आहेच की. नको आत्महत्येसारखं महापातक नको. मग काय करायचं? तूच सांग ना, जिवंतपणी तर हे सहन होत नाही, मरायचं तू नको म्हणतेस, मग मी काय करू? अगं सासरवाशी नाही, आई बापाकडे जायची हिंमत नाही, अगं कसा बसा रुपया रुपया जमा करून ह्याच्या पदरात टाकलं, अगं इतकी वाईट अवस्था, आता बापाकडे जर अशी गेले तर बाप जिवंतपणी मरेल ग. अशा यातना आई बापाला देण्यापेक्षा आपणच मेलेलं बरं की. अगं जगताही येईना मरताही येईना असा सासरवास जीवाला झाला, सांगताही येईना आणि राहू नाही, इतका त्रास जीवाला होतोय. नको बाई, तू म्हणतेस ते असू दे महापातक, पण मेल्यावर काय करायचंय, इथला तरी जीव जाऊ दे, तिथलं भोगता येईल पुन्हा. बाई म्हटली नाही बाई असं करावं, कशाला मरतेस तू, नको मरू, कान घ्या इकडं, तुला सांगते, कान घ्या, कान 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 मानसरोळ्याच्या बाया कान घ्या इकडं, हा कान घ्या इकडं, ह्यांना नाही ऐकू आलं पाहिजे, तुम्ही कान घ्या इकडं. हा कशाला सांगायचं म्हणले, एवढं कशाला त्रास करून घ्यायचा, तू कशाला मरतेस, काय करू म्हणले, तू नको मग काय करू, त्यांना मार, तू कशाला मरती, जे तुला त्रास देते त्यांना मार ना कडकडन. ते म्हणले माय, आणि मारायचं काय सोपं आहे का बाई, आणि मी मारलं बी असतं पण मेल्यानंतर मी काय सुटणार आहे का?
त्यांना मी मारण आणि माझं पहिली माझी ववी ग येरवाड्याच्या जेलात ग. पुन्हा कशाचा संसार आणि कशाचा परमार्थ. नको बाई म्हणली, असं कुठं काही बी शिकवतात का? ती म्हणली मार म्हणजे तसं मार नाही ग. अगं काय सांगू तुला, त्या बनसरळ्याच्या बनेश्वराच्या कृपेनं चाललेलं ते गाव, तिथंच आई पद्मावतीचं मंदिर आहे. फार सुंदर जीर्णोद्धार केला. अगं कलशारोहणही केला. अगं 5-6 वर्ष झाली सुंदर असं देवाचं मंदिर त्या गावात आहे. त्या पद्मावती देवीची स्वयंभू मूर्ती आहे. तिथं जाऊन सांग तिला, तिला सांग मला असा असा त्रास होतोय, फार ताकद आहे तिच्यात. अगं आई येते, बाप एखाद्या वेळेस निष्ठुर वागेल पण माय पदरात गेल्याशिवाय राहत नाही. सांग त्या पद्मावतीला तुझं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही. तिच्या पदरात टाक, तिला माग मागणं. सत्वर पावग मला भवानी आई रोड का पाहिन तुला.
सत्वर पाव भवानी रोडगा बाई तुला.
अगं सत्वर पावग मला भवानी आई रोडगा पाहिन तुला.
सत्वर पाव मला भवानी रोडगा बाई तुला.
अगं रोडगा पाहिन तुला भवानी आई रोडगा पाहिन तुला.
रोडगा बाई तुला भवानी रोडगा बाई तुला.
अगं सत्वर पावग मला भवानी आई रोडगा पाहिन तुला. सत्वर पावग मला भवानी आई रोडगा पाहिन तुला.
सत्वर पाव भवानी रोडगा बाई तुला.
अगं
सत्वर पाव मला भवानी रोडगा बाई तुला.
मग ती सासरवाशीनबाई आई पद्मावतीच्या चरणामध्ये आली. हे बघा, सामर्थ्याने पद्मावतीच्या चारित्र्याचा किंवा चरित्राचा विचार केला तर ही जी शक्तिपीठ आपण मानतो, ही शक्तिपीठ म्हणजे दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला, शिरच्छेद झाला तयाचा की ज्या वेळेस भगवान शिवाला कुठलीही विचारपत्रिका किंवा कुठलीही निमंत्रण पत्रिका न पाठवता सगळ्यात मोठा महायज्ञ दक्षाने चालू केला. आपल्या नवऱ्याचा अपमान झाला या इच्छेनं आई सती माता स्वतःला स्वतःच्या अग्नीमध्ये जाळून घेतात. त्यावेळेस भगवान शिवाने तांडव करावं आणि भगवान शिवाने जेव्हा आई सती मातेला आपल्या छायेमध्ये आपल्या करांमध्ये घेऊन निघावं तेव्हा जिथं जिथं आई सती मातेची अवयवाची पडताळणी झाली किंवा जिथे जिथे अवयव सांडली गेली तिथे तिथे एक नवीन शक्तिपीठ उभा झाला. तशी आपण 3.5 पीठ मानतो, पण अनेक शक्तिपीठ आहेत. आता प्रत्येक कोण 108 कोण 112 असं प्रत्येक पुराणांमध्ये वेगवेगळं वर्णन आहे शक्तिपीठांचं. तर त्या शक्तिपीठांमध्ये जिथे कुठं केस पडली तिथं केशायनी माता निर्माण झाली, काशा माता निर्माण झाली. मग जिथं पद म्हणजे चरणाचं पडावं, जिथे पाय पडावे तिथे पद्मावती देवी असं ते स्थानापन्न आहे. म्हणजे जिथं सती मातेचे पद पडले, पाय पडले, तो अवतार म्हणजे पद्मावतीचा. आणि तुम्ही जरा विचार करा बनसरोळेकर, देवाच्या किंवा देवीच्या पायाजवळ गेल्याशिवाय पर्याय स्थिरावायचा आहे कुठं? अर्जुन बसले कुठे होते? पायाजवळ. दुर्योधन बसला कुठे होते?
अर्जुन भगवंत मिळाला कोणाला? अर्जुनाला. संत काय सांगतात? माझे चित्त तुझे पायाशी ना. म्हणजे विचार करा, आपल्या गावात त्या शक्तिपीठाचं स्थानापन्न आहे जिथे मस्तक ठेवावं आणि प्रत्येकाची वृद्धिंगता व्हावी एवढी ताकद आहे ती पद्मावती देवी. चरणच आपल्यापाशी, त्यामुळे चिंता करायचं का? मिठी पडली, अगदी सामर्थ्याने मिठी द्यायची चरणाला, विषय संपला ना दादा. मग काय, अशी जगाची मालकीन. कारण देवाने ऐकावं ना ऐकावं, आम्ही रखमाईला सांगावं. देव काय ऐकतो नाही ऐकतो, आमचं कंटाळून कंटाळून झालं, मग आता आम्ही विनवणी करतो. महाराज सांगतात, राही रखमाबाई तुम्हाई भूत्या तया, राही रखमाबाई तुम्हाई भूत्या तया तया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया.
राही रखमाबाई तुम्हा हे उद्या दया, राही रखमाबाई तुम्हा हे उद्या दया, जागे करा देवराया, जागे करा देवराया,
जागे करा देवराया. अधिकार आहे तुमचा. पाय लक्ष्मीचे हाती दिसियावे काकुलती, वेगळ्या नावात हरी मज दिनाचे उद्धरी, वेगळ्या नावात हरी आणावा तो हरी, वेगळ्या नावात हरी आणावा तो हरी. तुम्ही आणू शकता, तुम्ही मिळवून देऊ शकता, म्हणून तुमच्या चरणावर मस्तक. पण बनेश्वर मिळवायचं असेल तर आई पद्मावती चरणावर मस्तक ठेवावं लागेल. कारण शिवाच्या पत्नी आहेत ना त्या, त्यांना सांगावं लागतील, आई शक्ती माता पोचवा जगाच्या मालकापर्यंत निरोप, सांगा त्यांना गरज आहे आमच्या संसारिकाला तुमच्या कृपांकिताची, गरज आहे आम्हाला तुमच्या आशीर्वादाची. शक्यच नाही हो त्याच्याशिवाय. अहो, मी तर म्हणते देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय देव सुद्धा आवडत नाही. देव आवडायला सुद्धा देवाचा आशीर्वादच लागतो. बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली उगाच कसा देव आवडेल?
कृपा.
काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला, गेलो नाही, गेलो नाही, नाही तुला येऊ दिलं नाही, गेलो नाही काय, तुला काम आहे असं नाही, देवाने कामात गुंतवलं, सांगितलं अजून तुझा भाग आला नाही. काही माणसं म्हणतात गेलतो मजा बघून आलो, काही म्हणले बसलो होतो जरा वेळ पटलं नाही मधनच आलं, काही म्हणले शेवटपर्यंत बसलो कळलंच नाही. चुकच नाही तुमच्या, तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, कीर्तनासारख्या धर्ममंडपात तुमचं मन रमत नाही, सुखावत किंवा स्थिरावत नाही. खरंच मायबाप आपला दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला भजन करू देत नाही, सगळ्यात मोठी सत्यता आहे. नामासी विनमुख तो नर पापिया हरिविन धावया.
तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. माणसं सहज विचारतात, ताई पाप पाप म्हणजे काय असतं? येड्या, स्वतःच चांगलं कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असतं? अजून कसलं पाप पाहिजे सांगा. म्हणून तर आम्ही म्हणलो गोमटे ते करा माझे भार ओझे.
तुम्हाशी.
आमचं चांगलं आम्हाला कळत असतं तर आम्ही कशाला बोंबलत संसार केला असता, है की नाही? आम्हाला आमचं चांगलं कळत म्हणून आम्ही म्हणतो आमचं चांगलं आमच्यापेक्षा चांगलं तुम्हाला कळतंय, मग आमचं जे चांगलं आहे ते तुम्ही करा, ते आमच्यासाठी आम्हाला वाईट वाटलं तरी ते आमच्यासाठी चांगलं. पण आजकाल आहे ना देवाला नाकारतायत माणसं याच्यात, म्हणजे मला कधी कधी कीव येते त्यांच्या बुद्धिमत्तेशी. अरे किती कनिष्ठता म्हणावी, स्वतःचं अस्तित्व मोठं करायला किंवा स्वतःचं अस्तित्व मोठं आहे हे सांगायला आजकालची माणसं देवाला आणि संतांनाही कलंकित करायला मागे पुढे बघत नाही. ज्ञानोबानी भिंत चालवलीच का? तुकोबांचा गाथा तरलाच का? नाथांच्या घरी 36 वर्ष परमात्म्याने कावडीनं पाणी वाहिलंच का? रेड्यामुखी वेद बोललाच का? तुकोबांचं वैकुंठ गमन झालंच का? आपल्यासारख्यांची पात्रता नाहीये रे हे कळण्यात. हा सामर्थ्याने मला कधीतरी नवल वाटतं, कसा विचार करताय, काय तर्क वितर्क लावताय. ज्ञानोबाने भिंत चालवली, तुकोबांनी गाथा तरवला, रेड्यामुखी वेद बोलवला गेला, संतांची कामं जगाच्या मालकानं केली. हा चमत्कार नाहीये, हे संतांच्या तपश्चर्येचं फळ आहे, ज्याला परमात्म्याची कृपा म्हणायचं. आणि जेव्हा कृपा होते तेव्हा अशक्य शक्य व्हायला कमी नाही पडत. जेव्हा त्याग असतो ना तेव्हा व्यक्ती वाचस्पती होतो. संत सांगतात ते खरं होतं, कारण त्यांच्या आयुष्यात तेवढा त्याग, त्यांनी तेवढं सहन केलं, त्यांनी तेवढं परमात्म्याला समर्पित केलं. देहाचं बंधनच नाहीये त्यांना, आत्म्याशी परमात्मा संलग्न आहे, त्यामुळे शरीर आलं काय आणि गेलं काय फरक नाही पडत आहे त्यांना. पण आम्ही जी माणसं आहेत, आम्ही माणसं मात्र संसारिक आहेत, आम्ही मात्र सासऱ्याच्या आश्रयाखाली बसलोय. सगळ्यात त्रास देतो तो आमचा सासरा आहे, त्याच्या आश्रयाखाली आहोत आम्ही. कुठला सासरा गमाय? आता हिनं लाईनीनं सांगायला देवीला चालू केलं. बाई, सगळ्यात पहिला त्रास देतो तो सासरा, त्याचं नाव आहे दंभ. कुठल्या सासऱ्याचं नाव काय त्या? दंभ. दंभ नावाचा सासरा आहे.